हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आज ना संडे आहे तर संडेचं काय रुटीन आहे बघूया. आणि आता आम्ही ना घरातलं मी सगळं काम आवरलं, सकाळपासून व्हिडिओ घ्यायला कारण कारण जमलं नाही, कारण खूप असं काम होतं. चला म्हटलं राहून दे. आणि आता ना दुपारचा स्वयंपाक म्हणजे आज पाणीपुरी बनवली आहे तर त्याची पूर्ण तयारी केली. आणि माहिती आहे तुम्हाला पाणीपुरी बनवायचं म्हटलं गोड पाणी, तिखट पाणी, पा पुऱ्या तळायच्या, रगडा, खूप असा राडा असतो, त्यामुळे व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. आणि आता आम्ही मूवीला चाललो आहे, सगळं घरातलं आवरलं, पाणीपुरी हे बनवून सगळं पाणी आता फ्रीजला ठेवतो आणि पिक्चर वगैरे बघून आल्यानंतर छान पाणीपुरी खायची. आणि आज संडे स्पेशल पाणीपुरी बनवली आहे. चला मग बघूया कशी कशी बनवल्या, तुम्हाला मी दाखवतो. सगळं बनवून ठेवलंय. आणि इथं बघा तिखट पाणी बनवलंय, इथं गोड पाणी बनवलंय, हा रगडा बनवून ठेवला आहे आणि इथं पुऱ्या वगैरे तळून ठेवला आहे. आणि कांदा वगैरे अजून नाही की चिरला, आल्यानंतर म्हटलं चिरा येईल, तर ही सगळी अशी तयारी करून ठेवल्या, कारण आल्यानंतर ना खूपच कंटाळा येईल आणि ह्या सगळ्या गोष्टी करायला म्हणजे कंटाळा येतो. तर मी आता सकाळी सगळं करून चालल्या, पाणी तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवीन, रगडा तर काय बाहेरच ठेवीन. चला तर जाऊया आपण पिक्चर बघायला. आणि त्याच्यानंतर ना आम्ही पिक्चर हॉलमध्ये पोचलो. आणि आज पहिल्यांदा असं झालं होतं, आम्ही म्हणजे पिक्चर सुरू व्हायच्या आधी आलो होतो आणि गर्दी तर काहीच नव्हती, कारण लवकर आलो होतो, नाहीतर कायम ना आम्हाला लेट व्हायचं, पिक्चर सुरू पण होत होता. तर आज चला म्हटलं थोडं लवकर जाऊया आणि छान वाटलं आपल्या आवडीच्या सीटवर बसायला मिळतं. मुलांची तर मस्ती चालू आहे.
मिलेगा एक दिन और आज मिल भी रहा है, पर स्पेशल कैटेगरी में मिलता है।
आणि त्याच्यानंतर हा पिक्चर सुरू झाला
स्पेशल कैटेगरी क्या है? बिजनेस एक आइडिया है और आइडिया तो किसी को दिखाई नहीं देता है, उस मामले में तो हम सब अंधे हैं। तो आप लोग मुझे मेरे विजन पे जज करो ना।
आणि पिक्चर वगैरे बघून झाला आणि पिक्चरचं नाव श्रीकांत पिक्चर असं होतं. त्याच्यानंतर फौजी आले घरी न्यायला आणि घरी आल्यानंतर ना मला आता आपली पाणीपुरी वगैरे बनवली होती, कांदा वगैरे चिरायचा राहिला होता, तर चला म्हटलं थोडा वेळ आल्यानंतर हातपाय वगैरे धुतलं, थोडं पाच दहा मिनटं आराम केला. त्याच्यानंतर आता लागले कामाला, पटपट आता सगळा कांदा वगैरे चिरून घेते. आणि इथं फौजींचं माझं काहीतरी बोलणं चालू होतं. चला आता पटपट कांदा वगैरे चिरून घेते. सर्वांना आता उत्सुकता लागली होती पाणीपुरी खायची. आणि ह्या सगळ्या गोष्टी घरात बनवल तेव्हाच, इथं बाहेर काय असं मिळत नाही जास्त करून, त्यामुळे खूप दिवसातून पण बनवले, त्यामुळे मुलांना पण खूप म्हणजे एक्सायटिंग होती. चला आता पटपट कांदा वगैरे चिरते आणि नंतर बोलते.
आणि मुलांना ना असं पाणीपुरी भरता येत नाही, तर मी म्हटलं चला छान आता सगळी प्लेट एकदा भरून देते, मुलं फौजी खाऊन घेतील आणि मस्त आता टेस्ट करून बघूया कशी झाली आहे. चला तर मग <clears throat> त्याच्यानंतर ना थोडा आराम केला दुपारी आणि त्याच्यानंतर दुपारी झोप वगैरे काढली आणि आता उठून भांडी वगैरे सगळी क्लीन केली होती. त्याच्यानंतर आम्हाला परत फौजींच्या युनिटमध्ये जायचं होतं, कारण आज वेलफेअर होतं आमच्या सर्व महिलांचं. आणि वेलफेअर असलं ना तर मला तर खूप आवडतं, कारण सर्व मिळून आम्ही एकत्र होतो आणि छान गप्पा गोष्टी होत राहतात आणि मस्त वाटतं. तर एक्सायटिंग आहे. चला तर जाऊया आपण युनिटमध्ये. आणि आता इथं बघा मुलांचं पण मुलांना पण घेऊन चालले होते. त्याच्यानंतर परत मी वरती गेली, अर्णवचं घडी विसरली होती, आता त्याचं घडी वगैरे घेऊन आम्ही निघालो आहे. आणि मी इथं त्या ताईंचा वेट करत होती, आमच्या पुढं मराठी ताई आहेत ना, त्या पण येणार होत्या. चला म्हटलं आता त्यांच्याबरोबर जाऊया. चला मग आता आपण जाऊया. आणि आता ना फौजींच्या युनिटमधून आलो आणि खूपच वेळ झाला, आठ वाजले आहेत आणि वेळ होतोच आता सगळे एकत्र जमली ना, सगळ्यांचं काही ना काहीतरी बोलायचं मस्त ना, म्हणजे गप्पा वगैरे होतात, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे होतो आणि सर्व मुलांचं खेळायचं वगैरे खूप मस्ती अशी असते. त्यामुळं टाईम ना कधी गेलं कुठं काही कळत नाही. आणि मला वाटतं आम्ही साडेपाच पावणे सहाला गेलो होतो, आता आठ वाजले, खूपच वेळ झाला. तर फौजी म्हटले आज मी बाहेरून भाजी वगैरे घेऊन येतो, कारण आता बनवायचं खूप वेळ होईल आणि मुलांना ना भूक लागल्या. तिथं होतं नाश्ता वगैरे, पण त्यांनी जास्त काही खाल्लं नाही, कारण तेलकट पण होतं काय काय गोष्टी, तर मुलांनी जास्त काही खाल्लं नाही. चला मग आता मला चपाती भात वगैरे बनवायचा आहे, लागूया कामाला, देवपूजा वगैरे करूया संध्याकाळची. आणि ही भांडी वगैरे आहेत ना ती क्लीन करून गेलो होतो जाताना, सगळी कपाटाला लावूया. आणि जम्मूमध्ये पण ना खूप अशी गरमी होती, बाहेर आम्हाला म्हणजे रिकामच होतं, असं काही नाही की आतमध्ये कुठं बसवलं, पण एवढी गरमी लागत होती कूलर वगैरे लावून पण, कारण बाहेर ना असं एकदम गरमीचं हे आहे प्रकोप म्हणा, खूप अशी गरमी आहे. आणि जास्त संध्याकाळ होईल ना तसं गरमी जास्तच होते, असं काही नाही कमी होत्या, खूपच गरमी आहे. गावाकडे पण आपल्या खूप गरमी आहे, तर सगळीकडेच आता गरमी गरमी चालू आहे. चला काही नाही, आता गरमीचे महिने आहेत तर गरमी येणारच. जेव्हा थंडी होती तेव्हा थंडीचे महिने खूप अशी थंडी होती. आणि त्या जम्मूमध्ये ना गरमीच्या दिवसामध्ये खूप गरमी पण लागते आणि थंडीच्या दिवसामध्ये खूप थंडी पण असते आणि पावसाच्या दिवसात पाऊस पण खूप असतो. सगळे ऋतू इथं खूपच असतात छान. चला तर आता लागूया कामाला. आली थोड्या वेळ दहा पंधरा मिनटं ना पाणी वगैरे पिलं आणि मस्त असा कूलर लावून इथं बसले होते कूलर जवळच. दहा पंधरा मिनटं छान आराम केला. मुलांनी पण टी व्ही वगैरे बघतात, पण जास्त वेळा आराम करून चालणार नाही. थोडाफार स्वयंपाक काहीतरी बनवूया, कारण फौजी पण येतील. फौजींची नाईट ड्युटी आहे आणि नाईट ड्युटी असल्यामुळेच फौजी म्हटले मी भाजी वगैरे घेऊन येतो, कारण त्यांना साडेआठला परत जायचं आहे ड्युटीला. तर आता भाजी घेऊन येतील. मी लगेच आता कणिक मळून चपाती वगैरे बनवते, भात वगैरे लावते कुकरला, पटदिशीन होऊन जाईल. आज थोडंसं लेट जातील दहा पंधरा मिनटं, कारण तिकडून आलं तर मी पण थोडा वेळ बसली, मला माहीत नव्हतं, म्हटलं आज काय नसेल ड्युटी. परत फोन केला, ड्युटी आहे मला जायचं आहे. चला काही नाही, आता पटपट. आणि आज दिवसभर ना रुटीन खूप बिझी होतं आणि संडे दिवशीच खूप बिझी रुटीन, म्हणजे रुटीन बिझी होऊन राहतं. आता अर्णवला सुट्टी लागली काल एक तारखेला, तर अर्णव म्हटला मम्मा मला पिक्चर बघायला नाही. तर म्हटलं आता सुट्टी आहे, त्याला पण मन होतं आणि पिक्चर हॉल जवळ आहे, पण घरात कामं एवढी असतात, संडेला जाता येत नाही. फौजींना तर टाईम नव्हतं. मी आणि त्या समोरच्या ताई आम्ही दोघी मिळून गेलो मुलांना घेऊन. छान त्यांना मूवी वगैरे दाखवली, खाण्यापिण्यासाठी थोडंसं दिलं. मुलांना तेच पाहिजे असतं, थोडंसं खाऊ पिऊ, मूवी बघायचं, मस्त एन्जॉय करायचं. चला म्हटलं त्याला आज घेऊन जाते. तिकडून आलो, त्याच्यानंतर ते पाणीपुरी तरी बनवून गेलो होतं, खाऊन थोडा आराम केला. त्याच्यानंतर संध्याकाळी लगेच इकडं गेलो. मला जायचं पण नव्हतं, संध्याकाळी खूप कंटाळा आला, पण फौजी म्हटले जाऊन ये, थोडं बरं वाटेल, सगळ्यांच्याबरोबर बोललं की मस्त वाटतं. आणि ना इथं आमच्या एरियामध्ये आमच्या भरपूर अशा फ्रेंड आहेत, आम्हाला त्यांच्या घरी जाता येत नाही, घरात कामं एवढी असतात. पण तिथं गेलं ना सगळ्यांसंग बोलायला मिळतं, कारण तिथं रिलॅक्स फील असतं, मस्त सगळ्यांच्या गप्पा वगैरे असतात. चला खूप झाली बोलायच्या गोष्टी वगैरे, पण आता कामाला लागूया, वेळ होतंय. चला तर देवपूजा वगैरे करून घेते. भात वगैरे लावलाय, कणिक वगैरे मळून घेतली, भांडे वगैरे सगळी कपडा लावली. थोडा वेळ कणिक भिजायला पाहिजे, आपल्याला लगेच काही चपात्या छान बनत नाहीत. फौजी आले ना पटपट चपाती बनवून देईन, फौजींना जेवायला वाढेल. आणि इथं ना आपल्या महाराष्ट्रासारखे हॉटेल्स वगैरे एवढी अशी ही नसतात. इथं आहेत ना त्या भाज्या आपल्याला आवडत नाही, तिथ इथले मसाले वेगळे असतात, त्यामुळे एवढी टेस्ट येत नाही. त्यामुळे जास्त करून ना आम्ही बाहेरून मागवायला नकोच वाटतं. पण आता आज काय झालं, या फौजींची ड्युटी आहे, त्यांना लवकर जायचं आहे, भाजी वगैरे बनवायला गेलो तर वेळ होऊन जाईल. आणि मी पण थकून आली, तर फौजी म्हटले चला एक दिवस ट्राय बघूया कसं वाटतंय इथली भाजी वगैरे खाऊन. तर बघूया आज कसं वाटतंय. आणि आम्ही कधी म्हणजे जास्त आणलंच नाही, स्नॅक्स वगैरे आणतो, पिझ्झा म्हणा हे सगळ्या गोष्टी, पण भाजी वगैरे काय पनीरची वगैरे आणत नाही. तर बघूया आता आज आज गरज पण आहे जास्त.
आणि त्याच्यानंतर ना फौजी युनिटमधून आले आणि फौजी विचारत होते कसं होतं वेलफेअर वगैरे. आणि तिथं ना काय काय म्हणजे असतं ना स्पीच वगैरे देतात, काय काय गोष्टी आपल्याला समजून सांगतात, हे सगळं मग फौजींना सांगत होतो आणि छान वाटतं. आणि माझा बघा आनंद किती होता, कारण मला वेलफेअरला वगैरे जायला आवडतं. आणि फौजींनी ना येताना पराठे वगैरे पण आणले होते, चपाती करायची पण गरज नव्हती, मी कणिक वगैरे मळून ठेवली होती. पण फौजी म्हटले वेळ होईल, मला ड्युटीला जायचं आहे, तर म्हटले राहून दे. आणि मला माहीत नव्हतं, नाही तर मी कणिक नसती मळली. पराठे वगैरे पण घेऊन आले आहेत. चला तर आता पटपट फौजींना जेवायला देऊया, त्यांना ड्युटीला जायचं आहे. आणि चला आता आम्ही सर्वजण जेवायला घेतो. आणि जे काय काय भाजी वगैरे आणलं होतं, पराठे चटणी, तर ते सगळं म्हटलं एखाद्या भांड्यामध्ये व्यवस्थित काढून घेऊया, म्हणजे जेवायला घेताना ना इझी होईल. आणि आता इथं फौजी पण थोडे हेल्प करत आहेत, कारण लेट होत होतं, त्यामुळे म्हटलं चला दोघे मिळून पटपट कामं आवरूया. आणि आता इथं कुणालची एक्सायटिंग, आता त्याला भूक लागली होती, चला म्हटलं आता पटपट जेवायला घेऊया. चला आता सर्वजण जेवायला बसले आहेत, सर्वांच्या प्लेट वगैरे रेडी करतो, सर्वांना जेवायला वगैरे वाढतो आणि नंतर मी पण जेवण करते. आणि आता सर्वांचं जेवण वगैरे करून झालं. आणि पनीरची भाजी म्हणाल तर टेस्टी तर होती, पण आपल्या महाराष्ट्रासारखी झणझणीत म्हणा असं नव्हतं. तिखट तर जास्त नव्हतं, कुणालनं तर आरामात खाल्ली, जास्त काही तिखट नव्हती. चला म्हटलं काही नाही, टेस्ट होती ना तर छान वाटलं खायला. आणि पराठे वगैरे आणले होते फौजींनी, छान सर्वांनी जेवण म्हणजे जेवण घेतलं, जेवण वगैरे झालं सर्वांचं. चला आता भांडी वगैरे क्लीन करते. आता फौजी जातील ड्युटीला, मी माझी बाकीची कामं पण आवरीन. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत भेटला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.